तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मी Vesavkar या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा ब्लॉग असा आहे की B T S behind the scene, तर तुम्ही बघत राहा. आता आहे मी वेताल मंदिरजवळ आणि आता आम्ही चाललेलो आहे खंडेरी, खंडेरीच्या माझ्या वेताल देवा.
माझे खंडेरीच्या वेताळ देवा.
पुढेच ठेवू आपण. पोरी येते ना आकाश.
आकाश फोटोग्राफी. तर मित्रांनो, नाश्ता वगैरे झालेला आहे मस्तपैकी. आता चाललेलो आहे शूटला आणि मस्त माझं भाग्य लाभलेलं आहे Vesavkar आणि मंडळी यांच्यासोबत काम करायला. आणि तुम्हाला तर माहिती असेल, हीच काय गो वेसावची पारू अशी सुवर्ण अमर कोळीगीत कोळीगीत काढलेले आहे स्वर्गीय शाहीर काशीराम चिंचाई आणि त्यांचा मुलगा संदीप चिंचाई. त्यामुळे धनदा आता किती टाइम आहे?
अजून आपल्याला पोचायला एक सव्वा एक तास आहे.
जास्त आवाज
आपण मस्तपैकी तिकडे मजा करूया.
माझ्या नाही, पहिला जावायला लागेल काही आहे सन.
पोचलो.
आपण आता आलेलो आहे थल कोलीवाड्यात. आता आपलं श्री वेताळ देव खंडेरीच्या दर्शनाला चाललो आहे आपण. तर सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा मी Vesavkar या चॅनलला. एडिट करशील ना मग?
तर आता आम्ही पोचलेलो आहे. आता लवकरच बोटीमधून जाऊ आपण आमच्या वेताल देवाला भेटायला, ते म्हणजे खंडेरी.
सचिन बोला सुरका घेती.
भेटलेला आहे तयारी करायला सुरके रेडी वगैरे झालेले आहे. धनाचा एकदम हिरो वाटते आहे. तर लवकरच शूटला सुरुवात होणार आहे वेताल देवाच्या नावानं.
सांग बोल. का ठेवूया.
आकाश फोटोग्राफी. तर मित्रांनो, शूट चालू झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपल्याकडे कॅमेरामॅन आकाश फोटोग्राफी. तर तुम्हाला बुक करायचं असेल आकाश फोटोग्राफीला तर नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये ठेवतो, बरोबर ना?
थांब थांब. हा हा हा
त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मी Vesavkar Monish चिखलेचं नाव घ्या, तुम्हाला स्पेशल डिस्काउंट भेटून जाईल.
स्पेशल ऑफर. हा
स्पेशल ऑफर आहे. लवकरात लवकर, भरपूर लोड आहे आकाशवर, तो लोड अजून घ्यायला तयार आहे. तुम्ही लवकरात लवकर तुम्ही अजून लोड द्या, ऑर्डरही भरपूर द्या. चांगली फोटोग्राफी आहे. तुम्ही आकाश फोटोग्राफी चॅनलवर यूट्यूबला जाऊन बघा. व्यवस्थित प्री वेडिंग, वेडिंग सर्व जे काय तुम्हाला पाहिजे, बेबी शॉवर सर्व, बरोबर ना?
बघ मला सांग झाला. हा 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 हा.
तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आकाश फोटोग्राफी आणि लवकरात लवकर बुकिंग घ्या. बावटा बोटीला आईचे नावाचा, जसा अर्जुनाचे रक्ताचा, न बावटा मारुतीचा, न बावटा मारुतीचा. सचिन का, तर आपली बोट कुठे निघालेली आहे?
आपली बोट आता खंडेरीला वेताळ देवाच्या जाते दर्शनाला निघालेली आहे. हे हसते ते करेल का एडिटिंग?
गेट वाटप चालू आहे इथे, बरोबर ना?
हॅलो,
आम्हाला जॅकेटची जरूरत नाही आहे, गरज नाही आहे, कारण की आम्ही कोली दर्याचे राजे आहोत.
नाही, कॅनॉट काही लेन्स.
हीच आमची शेती, हीच आमची माती, समुद्र.
म्हणजे साईड बिझनेस आहे काय? असे केस करायला लागतील त्याला बरी दिसते.
तर बघू शकता मित्रांनो, फायनली आपण पोचलेलो आहे खंडेरी वेताळ देवाच्या दर्शनाला. आधी आपण दर्शन घेऊ, नंतर पुढच्या क्लिपला आपण सुरुवात करू, पुढचा व्हिडिओ घेऊ. आणि व्यवस्थित भ-, बघा ऊन बघा किती एकदम गारगार ऊन पडत आहे. या उन्हामध्ये सर्वांची मेहनत आहे. हम्म आपण मंदिरात पोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता. वरी वरती आहे आपला गणपती बाप्पांचा आकार आणि खाली आहे राक्षस. तर आपण इथे पाय ठेवून गणपती बाप्पांना नमस्मरण करून वेताळ देवाचं दर्शन घेऊया. बघू शकता खंडेरीचा आमचा वेताळ देव. फोटोग्राफी. वेताळ देव महाराज की
जय वेताल देव महाराज की चाल देवा भंडारकर महाराज की.
जय. धाव देवा जय. तर धनुदादा, आपल्या वेताळ देवाला चुना का आपण लावतो?
देवाचा आपल्या मानपान आहे. आपण सिंदूर आणि चुना लावून देवाला आपण मानपान करतोय. आज आपल्या वेताळ देवाचं सुपरहिट असं गाणं येत आहे.
खंडेरीच्या वेताळ देवा
देवाला आपण आपला गाणं.
तुला नारळाचा मान मोठा, मान है मोठा माझे वेताळ देवा. हे खंडेरीच्या वेताळ देवा, आम्हा कोल्यांना पावर, आमच्या कोल्यांना, आमच्या होऱ्यांना चांगलं मावरं लागू दे, चांगला आमचा धंदा चालू दे. कारण की येणाऱ्या या काळात, नवीन काळात आमचा मासेमारी व्यवसाय कमी झालेला आहे. त्यात आमच्या मासेमारी व्यवसायाला बरकत दे. कारण की मासेमारी करताना बहुतेक कोळी लोकांना डिझेलचे पैसेसुद्धा नाही सुटत, डिझेलचे पैसेसुद्धा नाही सुटत. तर आम्हाला आशीर्वाद दे, आमच्या असाच पाठीशी राहा, आम्हाला कोल्यांना असाच आधार बनून राहा. एक दीड वाजलेले आहे. पाच मिनिटाचं सॉन्ग बनवायला किती मेहनत आहे तुम्ही बघू शकता. भरपूर मेहनत आहे सर्वांची.
मेक्सो लखमा. तर धनुदादा आता कुठे आलेलो आहे?
आज आपण वरसोली खंडोबा मंदिराकडे आलेला.
त्याला होता एनर्जी.
ते
एनर्जी बघा, ऊर्जा बघा,
हसलो, थकलो
भरपूर दमलो.
आणि मेलो.
कडक उन्हामध्ये शूट करता करता एकदम थकून गेलेलो आहे, तरी पण ऊर्जा बघा.
काला काला झालो.
कालो तो थई आतो डांबरनो तुकडोच आहे. येलकोट येलकोट, जय मल्हार.
ते असंच आहे.
तर आम्ही पोचलेलो आहे जय मल्हार आपले खंडे रायाच्या मंदिरात.
जय मल्हार.
चला आधी दर्शन घेऊया आणि शेवटचा शॉट आहे तो लवकरात लवकर काढूया, जेणेकरून की आकाश फोटोग्राफी फ्री होऊन जाईल. काय बोलतो आकाश भाई, कसं वाटलं आजचा
हो हो हो, मस्त एकदम.
झकास?
सगळं एकदम जगात.
जय मल्हार, वरसोली खंडोबा मंदिर.
येलकोट येलकोट करे पठार.
जय मल्हार.
हिचं मंदिर बघा,
खंडोबा मंदिर.
शूटिंग कंप्लीट. डोंगरी गल्लीचा बावटा. जय मल्हार.
अभियान सेवा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आम्ही आलेलो टोरीला.
धक्क धक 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 धक.
संपूर्ण
Finally it's over.
finally Finally shooting done. तर तुम्हाला बिहाइंड the scene आवडलं असेल,
किती तास झाले आपल्याला? दहा, नऊ नाही.
सात तास
नऊ तास शूटिंग चालली होती, पाच मिनिटाचं गाणं पण नऊ तासात भरपूर मेहनत मेहनत भरपूर लोकेशनवर गेलो, इथे तिथे इथे तिथे उन्हामध्ये शूटिंग चालली आणि फायनली संपलेली आहे.
पाच मिनिटाचे
तर तुम्हाला बिहाइंड the scene video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
गाणं आलेलं आहे. मी Vesavkar Vesavkar आणि मंडळी या चॅनलवर जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पहा.
परत एकदा, परत एकदा, परत नाही नाही.
Retake, retake,
खरंच खूप मेहनत
रिटेक रिटेक.
retake, retake.
घेतलेली आहे मुलांनी आणि जात आहे घरी.
नवीन गाणं आलेलं आहे यूट्यूबवर, Vesavkar आणि मंडळी. लवकरात लवकर जाऊन तुम्ही लवकरात लवकर बघा आणि खूप सारं प्रेम द्या. चला टाटा करा, टाटा करा, बाय. पॅकअप.
फायनली आमच्या मर्सिडीज मध्ये आम्ही निघणार आहोत.
बरं वाटलं.
आता एसी लावून.